मृत्यू प्रकरणासंदर्भातली आहे. तर या प्रकरणात दिशाच्या वडिलांनी ही मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे. तर दिशा सालियन मृत्यू प्रकरणासंदर्भातली ही बातमी आपण पाहतोय, ही महत्त्वाची अपडेट ते म्हणजे दिशाचे वडील जे आहेत सतीश सालियन यांनी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे. तसंच यात त्यांनी मुख्य मागण्या केलेल्या आहेत. सचिन वाझे याला आरोपी करा, तसंच परमबीर सिंह यांना सुद्धा आरोपी करा, तसंच आदित्य ठाकरेंवर सुद्धा एफआयआर दाखल करा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. दिशाच्या वडिलांनी आयुक्तांकडे तशी लेखी मागणी केलेली आहे, तक्रार देखील दाखल केलेली आहे. परमबीर सिंह आणि सचिन वाझे याला सुद्धा सह आरोपी करा दिशाच्या मृत्यू प्रकरणी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. अनिल सावरे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अनिल, ही महत्त्वाची घडामोड, प्रत्यक्ष मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे दिशा वडिलांनी आणि त्यांनी या सगळ्या महत्त्वाच्या मागण्या केलेल्या आहेत, काय माहिती आहे?
स्नेहा, खरं तर पाहायचं झालं तर दिशा सालियनचे वडील आहेत, ज्या मुंबई पोलीस कमिशनर यांची भेट घेतलेली आहे. त्या भेटीमध्ये त्यांनी महत्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. खरं तर आपण पाहू शकतो दिशा सालियनच्या वडिलांचं जे आहे लेखी अर्ज, त्यांनी लेखी तक्रार केलेली आहे की आदित्य ठाकरे व Uddhav Thackeray यांना आरोपी करण्यात यावं. खरं तर 5 वर्षानंतर आपण पाहू शकतो दिशा सालियनचं जे प्रकरण आहे, म्हणजे भक्कम पुराव्यासहित आपण पाहू शकतो दिशा सालियनच्या वडिलांनी जे आरोप केलेले आहेत. मात्र आता मुंबई पोलीस कशा प्रकारे तपास करते आणि या ज्या प्रकरणामध्ये नेमका काय भूमिका समोर येते आणि कशा प्रकारची जी हत्या आहे ती करण्यात आलेली आहे. खरं तर आपण पाहू शकतो जे दिशा सालियनचे वकील आहेत त्यांनी आरोप केलेला आहे की 14 माळून जर दिशा सालियनला फेकला असता तर तिच्या कुठे चेहऱ्याला मार लागला नाही, कुठे फ्रॅक्चर नाहीये. आणि आपण पाहू शकतो याच अगोदर जे आहे मुंबई पोलिसांनी एक तिच्यावर जो म्हणजे बनाव केला होता की आपण दिशा सालियनचा जे चेहरा आहे, दात आहे ते तुटलेले आहेत आणि ते फ्रॅक्चर झालेली आहे, असं हे पोलिसांचं जे आहे आपण पाहू शकतो जे चार्जशीट आहे त्याच्यामध्ये दाखल झालं होतं. मात्र दिशा सालियनचे जे वकील आहेत त्यांच्या आरोपानंतर आपण पाहू शकतो त्यामध्ये असा कोणताही प्रकार घडलेला नाही असा आरोप आता दिशा सालियनचे वडील करतात. म्हणजेच की आपण पाहू शकतो जी दिशा सालियनचे जे प्रेत आहे जे हातामध्ये घेतलं तेव्हा कुठेही मार नव्हते, दुखापत झाली नव्हती. मात्र 14 वरून पडली कशी आणि चक्क 25 फूट लांब पडली कशी, आता याचा तपास जे आहे ते मुंबई पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळतात. स्नेहा,
नक्कीच, पण अनिल, आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की
एक्शन हमारे तरफ से कंप्लीट हो गया है, अब जिम्मेदारी है पुलिस डिपार्टमेंट की कब वो आरोपी को अरेस्ट करते हैं.
कौन कौन आरोपी है?
आरोपी कौन है सर?
ये एफआईआर है सर?
ये सुधीर होरा के केस लॉ के हिसाब से यही एफआईआर है. आरोपी आदित्य ठाकरे, डीनू मौर्य, सूरज पंचोली, उनके बॉडीगार्ड परमवीर सिंह, सचिन वाझे, रिया चक्रवर्ती, ये सब लोग इसमें आरोपी है हमारे कंपनी.
हाँ, परमवीर सिंह ये कॉन्स्पिरेसी में कवर अप के मेन मास्टरमाइंड में से एक थे। उन्होंने जिस समय ये आदित्य ठाकरे का नाम आया तो कवर अप के लिए उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस लिया और ये स्टोरी बताया कि सीसीटीवी हमने चेक कर लिया है, वहां पर आपके पास सबके पास अवेलेबल है उनकी प्रेस कॉन्फ्रेंस, वहां पर कोई भी राजनेता आया नहीं था फ्लैट पे, और मोबाइल टावर लोकेशन से लेकर आई विटनेस के टेस्टिमोनी तक ये सब परमवीर सिंह को झूठा साबित करते हैं। और बाकी सब चीजें इसमें डिटेल में दी गई है। इसमें एडिशन में एक चीज दी गई है जो पूरे देश के लिए शॉकिंग है। फर्स्ट थिंग, इन्वेस्टिगेशन पेपर की बात कर रहा हूं मैं, नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो के इन्वेस्टिगेशन में यह पाया गया आदित्य ठाकरे ड्रग्स के बिजनेस में इन्वॉल्व है। वो डिटेल जो है हमने इसमें दे दी है। आदित्य ठाकरे, डिनो मोरिया, इनके फोन के रिकॉर्डिंग से लेकर समीर खान जो थे, जिनका DAPP नाम का कंपनी है, जिसको ड्रग्स के सिंडिकेट में नारकोटिक्स ब्यूरो ने आरोप अक्यूज बनाया कंपनी को, वो कंपनी के ये जो रेगुलर ये कनेक्ट वाले लोग हैं, चाहे डिनो मोरिया हो, चाहे सूरज पांचोली हो, चाहे आदित्य ठाकरे हो, और कुछ नाम मैं नहीं ले रहा हूं, थोड़ी देर में मैं कुछ फोटो आपको भेजूंगा, वो आप देख लीजिए। ये एक बहुत बड़ा विषय है। अभी इसका वो जवाब दे कि सरकार जवाब दे कि जब आदित्य ठाकरे का ड्रग्स के बिजनेस में इन्वॉल्वमेंट आया तो समीर वानखेड़े साहब हो या नारकोटिक्स के और अधिकारी हो, उनको आदित्य ठाकरे को अरेस्ट करने से या उस पर कार्रवाई करने से किसने रोका, उसमें क्या डील हुआ था, कितने करोड़ों का डील हुआ था, ये जवाब दे।
परमवीर को अरेस्ट करने मांग रहे हैं, परमवीर को अरेस्ट करने मांग रहे हैं, परमवीर को अरेस्ट करने मांग रहे हैं।
मिस्टर ओझा, यहाँ पर क्या बात हुई? यहाँ पर क्या बात हुई? आपके जॉइंट सीपी से यहाँ पर क्या बात हुई? आपके जॉइंट सीपी से यहाँ पर मिस्टर ओझा, यहाँ पर आपके जॉइंट सीपी से क्या बात हुई?
वन बाय वन. हाँ, पहले पर
यहाँ पर आपके जॉइंट सीपी से क्या बात हुई? किस तरीके का आश्वासन आपको यहाँ जॉइंट सीपी से मिला है?
एक मिनट, जॉइंट सीपी ने कमिश्नर साहब से बात की और उन्होंने बताया कि ये केस में ठीक है, आपके कहने के हिसाब से हम इसको रिसीव कर लेते हैं। कमिश्नर से डिस्कशन करने के बाद हमने कहा यही एफआईआर है, यही गाइडलाइंस, उन्होंने कहा ठीक है, सीपी साहब ने ओके कह दिया है, उन्होंने रिसीव कर लिया, हमारे हिसाब से एफआईआर हो चुका है। और लगा तो बाकी तो चीजें अभी कोर्ट में भी पिटीशन है, इनको कोर्ट में जवाब देना है। अभी इनका जिम्मेदारी है कि इसके आगे का प्रोसीजर ये लोग क्या करते हैं।
मराठीतून सांगा काय झालं?
एक महत्वाचा प्रश्न आहे. दिशा सालियन प्रकरणामध्ये तिची हत्या झाली हा एक आरोप तुम्ही पहिल्या दिवसापासून जो करता आहात, त्या आरोपाला अनुसरून एकतरी पुरावा तुम्ही माध्यमांसमोर आणणार आहात का की यावरून हे सिद्ध होईल किंवा संशय निर्माण होईल की दिशाची हत्या झाली होती? एक तरी पुरावा तुम्ही माध्यमांसमोर उघडपणे मांडणार आहात का?
तुम्हाला पुरावा काय असतो एक हे पहिले समजून घ्यायला पाहिजे. या मागच्या प्रेस कॉन्फरन्सला पण सांगितलं आणि आता पुन्हा सांगतोय, हे लोक जे नॅरेटिव्ह चालवतात, हा आणखीन एक गोष्ट ते सांगायच्या आधी आणखीन एक सांगतो मी. मागे नॅरेटिव्ह आलो की 5 वर्षांनी कशी काय जाग आली त्यांच्या वडिलाला, त्या लोकांना पण उत्तर, त्यांच्या अगेन्स्टमध्ये पण कारवाईची मागणी केली आहे. 11 डिसेंबर 2023 ला सतीश सालियनचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं एसआयटीने. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की हो, केस रिओपन करा आणि आरोपींवर कारवाई करा. 2 वर्ष आधीच बोललेले आहे. हे नॅरेटिव्ह चालवत आहेत असं आणि मिसगाईड करत आहेत, तर त्यांच्यावर पण कारवाई करण्याची मागणी केली आहे. एक दुसरं पुरावा म्हणजे काय असतो, आमच्याकडे I witness पण आहेत, आम्ही सांगितलं, पण ते I witness 2 मिनिटाकरता बाजूला ठेवा. 106 ऑफ एव्हिडन्स ऍक्ट आणि बॉम्बे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननुसार आम्हाला इथे फक्त दोनच गोष्टी सिद्ध करायची आहे. एक, दिशाची हत्या झाली त्या दिवशी आदित्य ठाकरे आरोपी तिथं होते की नाही होते, एक. आणि दुसरं, दिशाचा जो मृत्यू ते सांगतायत तो मृत्यू हा नॅचरल नाही आहे, त्याच्यात फाऊल प्ले आहे. दोन्ही गोष्टी आम्ही, आणि त्याच्यानंतर 106 नुसार आरोपीची जबाबदारी आहे, त्याने एक्सप्लेनेशन द्यायचं की ती डेथ झाली ती कशी झाली आणि मी तिथे होतो नव्हतो काय झालं. तर आदित्य ठाकरे यांनी जे डिफेन्स घेतला आहे की त्या दिवशी माझे आजोबा वारले होते आणि यातले जे दुसऱ्या आरोपीला मी ओळखत नाही, ते दोन्ही डिफेन्स खोटे निघाले, मोबाईल टॉवर लोकेशनवरून पण खोटे निघाले, त्यांचे आजोबा त्या दिवशी जिवंत होते. तर या सगळ्यावरून खोटा डिफेन्स हाच आरोपीला फाशीची शिक्षा देण्याकरता सबळ पुरावा आहे असं उच्च न्यायालयाचा, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. पण आमच्याकडे भरपूर I witness आहेत, नावं याच्याकरता सांगत नाही की यांनी या केसच्या संदर्भातले 10 विटनेस आयदर गायब झाले, कोणाचा आत्महत्या म्हणजे कोणाला ऍक्सिडेंट दाखवला, कोणाची हत्या केली, काय यांनी जे केलं आहे, म्हणून आम्ही नाव सांगत नाही आहे. आणि याच्यात आणखीन एक नवीन मुद्दा आला आहे. दिशा सालियन एक मित्र होता, म्हणजे आता जे पोस्ट चालू आहे स्टीव्ह पिंटो, तुम्ही प्रसार माध्यमांनी बघितलं असेल तर स्टीव्ह पिंटो त्यांनी त्यांच्या ट्विटर पोस्टवर काही पोस्ट लिहिल्या होत्या. त्या पोस्टमध्ये काही इम्पॉर्टंट गोष्टी लिहिल्या होत्या की 7 जून 2020 ला एकता कपूरच्या घरी पार्टी झाली. त्या पार्टीमध्ये परमवीर सिंग, सुशांत, दिशा, आदित्य किंवा त्यांनी काय बेबी बेंग लिहिलं जे काही आहे, त्यांनी काही त्यांच्या पोस्टमध्ये सांगितल्या कसा तिची हत्या झाली, काही त्यांनी हिंट दिल्या, तर याच्यावर तो स्टीव्ह पेंटू त्या दिवसापासून गायब आहे. तर या संदर्भात त्याचीही चौकशी करावी की हे पोस्ट कोणी लिहिल्या, स्टीव्ह पेंटू कुठे आहे, याच्यात सत्यता काय आहे, हे सगळं डिटेल तुम्ही सगळेजण फक्त आता हे बघा, आता शुद्ध मराठीत हे
पण पाहतोय मोठी बातमी आपण दिशा सालियन मृत्यू प्रकरणासंदर्भातली केस रिओपन करण्याची मागणी, तसंच परमवीर सिंह आणि सचिन वाझे यांना सुद्धा आरोपी करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. आदित्य ठाकरेंवर एफआयआर दाखल करा अशी मागणी आहे.
लिहून दिलं आहे, कठोरात कठोर कारवाई करा, आम्हाला फाशीची शिक्षा द्या, पण एफआयआर दाखल करून इन्व्हेस्टिगेट तर करा, त्याच्यापासून का पळताय तुम्ही? याच्यात काय राजकारण चालू आहे? आणि हे जे आमच्या पूर्ण देशाचं आराध्य दैवत आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा देश आहे, त्यांची पावनभूमी आहे. या पावनभूमीत एका मुलीवर अत्याचार झालेल्या वडिलाला 5 वर्ष फिरावं लागते, हे सगळ्यांसाठी शर्मेची गोष्ट आहे. ज्या दिवशी हे सिद्ध झालं की आरोपींचा बचाव खोटा होता, आमचं म्हणणं खरं आहे, या आरोपींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणं सोडून द्यावं, त्या पवित्र नावाला बदनाम करू नये, हीच आमची मागणी आहे.
समीर वानखेड़े को आरोपी
उद्धव ठाकरेंना आरोपी केलंय का?
Sir,
Uddhav ठाकरेंविरोधात
क्यों, समीर वानखेड़े
can we have a word with Mr.
तक्रार दिली आहात का?
जो आप कह रहे हैं
Satish
आजच्या ह्याच्यात
उनके पास evidence
Salian as well?
एक मिनिट,
Uddhav Thackeray.
Sameer Wankhede के पास जो एविडेंस, समीर वानखेड़े के पास जो एविडेंसेस थे वो अभी तक उन्होंने क्यों उजागर नहीं किया?
Uddhav Thackeray पण आरोपी आहेत.
क्यों आदित्य ठाकरे के खिलाफ कार्रवाई नहीं की? आप कह रहे हैं कि उनके पास ड्रग्स का बिजनेस का ट्रेल है, तो फिर वो क्यों कार्रवाई नहीं की?
समीर वानखेड़े साहब की तभी जब वो पकड़ने वाले थे तब उनकी ट्रांसफर कर दी थी, ये बात उन्होंने नहीं बताई, उनके कलीग ने बताई. तो हमने उसके बेस पे समीर वानखेड़े साहब को रिस्पोंडेंट बनाया. आप समीर वानखेड़े साहब का वकील, उनके वकील ने कहा वो कोर्ट में एफिडेविट दे रहे हैं उनका, सब दूध का दूध पानी का पानी हो जाएगा.
पण समीर वानखेडे त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेवढ्या केसेस केल्या त्या मोठमोठ्या होत्या, त्या मॅनेज करता आल्या नाहीत कोणाला. मग या प्रकरणामध्ये त्यांना कुणी मॅनेज केलं आणि एवढा का दबाव होता?
नाही, त्यांना मॅनेज नाही केलं, त्यांची बदलीच करून टाकली आणि कॅटने ती बदली अवैध ठरवली, बेकायदेशीर ठरवली.
पण रियाचं प्रकरण जवळपास संपल्यानंतर, नवाब मलिक यांच्या जावयाचं प्रकरण संपल्यानंतर त्यांचे बदली झाले. हे मधला जो पॅच होता जून महिन्याचा, आत्महत्येच्या नंतरचा, त्यावेळेला त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही, तर सीडीआर मध्ये हे सगळं आलं होतं.
नाही नाही, त्यांनी सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या, त्यांना वरतून रोखण्यात आलं होतं. हेच तर ते आता ॲफिडेविट देतील ना डिटेल, त्यांना रोखण्यात आलं होतं.
म्हणजे NCBच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रोखलं.
येस, ते सांगतील कोण कोण होते तर एक, आणि ते सेकंड चार्जशीट दाखल करणार होते. हे सगळ्यात मोठं क्रुशियल सिक्रेट आहे.
नहीं, प्रेम,
तर ती सेकंड चार्जशीट कुणाच्या अगेन्स्ट जाणार
पण
नहीं, मैं
होती?
जेव्हा NCBचे वरिष्ठ अधिकारी त्यांच्या विरोधामध्ये कटकारस्थान करत होते, त्यांचं वानखेडेंचं जेव्हा म्हणणं होतं त्यावेळेला हायकोर्टात ते वैयक्तिक लढाई लढत होते, तेव्हा त्यांनी स्वतःचं प्रतिज्ञापत्र देताना अशी कुठली बाब त्या प्रतिज्ञापत्रामध्ये का नाही मांडली?
ऑडियो पे नहीं ले सकती, आप सीधा इन्हीं को कट करो, मैं आती हूँ. ऑडिओ नहीं, मैं बूम पकड़.
ते त्यांनाच विचारा तुम्ही.
सर, उद्धव ठाकरेंचा रोल एकदा सांगा.
उद्धव ठाकरे
उद्धव ठाकरेंचा रोल काय?
Yes, it is FIR as per.
सामने देखिए, सामने देखिए, क्या रोल है उनका?
उद्धव ठाकरेंचा रोल काय?
Uddhav Thackeray का रोल बता दो.
थांब थांब थांब.
उद्धव, ये मैटर में आदित्य ठाकरे ने जो गुनाह किए, उस गुनाह को कवर अप करने के लिए Uddhav Thackeray ने अपने सीएम की पोस्ट का पूरा दुरुपयोग किया. उनके गैंग के ही ये सचिन वाझे थे. अभी मैं आपको 2 मिनट में और एक बात क्लियर करता हूं कि जब सचिन वाझे को ख्वाजा यूनुस के मर्डर केस में, कस्टडी मर्डर में हाई कोर्ट ने जेल में भी भेजा था और सस्पेंड किया था 2004 में. वो 16 साल सस्पेंड रहे. Uddhav Thackeray सीएम बनते हैं, तुरंत उनको पोस्ट पे लेते हैं और direct crime intelligence unit CIU, और उन्होंने इनको आईसीयू में पहुंचा दिया. तो उनको साथ में लेकर इन्होंने इसका मर्डर कर, इसका मर्डर छुपा, एक्सटॉर्शन कर, मनसुख हिरेन को मार, ये सब काम किए. ये सब काम में पार्ट और उनको डिफेंड करने के लिए Uddhav Thackeray आ गए. ओसामा, वो सचिन वाझे क्या ओसामा लादेन है क्या? तो ये इस तरह से परमवीर तो आई है, परमवीर के खिलाफ तो डायरेक्ट प्रूफ है, तो उनके खिलाफ भी है. तो जो ये सब चीजें हैं, तो इसके बेस पे वो सब आरोपी बने. और मेरे ख्याल से अभी वहां पर प्रेस कॉन्फ्रेंस रखा है.
ठीक ठीक ठीक, वो उधर उधर भाई, उधर ही हो गया भाई, हो गया हो गया, बहुत हो गया, बहुत हो गया, बहुत
पुरावे आहेत, पुरावे आहेत.
सर, सतीश जी कोई स्टेटमेंट देना चाहिए.
सतीश जी, सतीश जी, सतीश जी,
सतीश जी कोई
सर, आप कुछ बताना चाहेंगे?
नहीं, उनको प्लीज, उन्होंने
क्या बोल रहे हैं आप? क्या कांड में क्या बोल रहे हैं?
आप पे दबाव डाला गया था, आप पे दबाव डाला गया.
तुमच्यावरती सतीशजी, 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 मागच्या 5 वर्षात तुमच्यावर कोणाचा
आदित्य ठाकरे ने दबाव.
हमारा कंप्लेंट पढ़ लीजिए, बस बस बस.
दबाव होता का की तुम्ही समोर येऊन माध्यमांशी बोलू नये म्हणून?
आपण पाहतोय अत्यंत गंभीर आरोप, केस रिओपन करण्याची मागणी 2023लाच केली होती दिशाच्या वडिलांनी, असं दिशाच्या वडिलांचे ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी म्हटलेलं आहे. Uddhav ठाकरेंनी सुद्धा त्यावेळी आपल्या सीएमच्या पदाचा गैरवापर केला होता, हा आणखी एक मोठा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. तसंच ड्रग्ज व्यापारात आदित्य ठाकरे यांचा सहभाग असल्याचं सुद्धा ओझा यांनी सांगितलेलं आहे. दिशाच्या हत्येत आदित्य ठाकरेंसह सूरज पंचोली, सचिन वाझे यांचाही सहभाग आहे, दिनो मोरियाचाही सहभाग आहे आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांना वाचवण्यासाठी खूप मोठी डील झाली असावी असं सुद्धा ओझा यांनी म्हटलेलं आहे.